पगार देत नव्हतं.
शेती 2.5 एकर आहे. आम्ही तूर आणि गहू हरभरा पेरला होता, पण तूर झाली नाही आणि गहू झाले, आपले हरभरे झाले नाहीत, सगळे यानं गेले. फक्त गहू आहे, 2 बॅकी गहू पेरलेला आहे, तो आहे बरा. 2-4 पाणी दिले तिथून, नाही तर औषध फवारलं गव्हावर तर गहू चांगला आहे जरा. वर्षी थंडी चांगली असल्यामुळं गहू बरे येतात.
अरे आमच्या शेतीत हळद आहे 2 एकर, तूर आहे 2 एकर. तूर का तेवढी आलेली नाही, आबाळाच्या गेली. हळद बरी आहे पण तेवढी हळद बी नाही तेवढी सुधी. यावर्षी थंडी असल्यामुळे गहू आलेला आहे फक्त.